Vande Maharashtra T V news, आवाज सर्वसामान्यांचा.
ब्रेकिंग न्यूज. नूतन मराठा विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय छडवेल कोरडे येथे कॅप्टन विजयजी बोराटे यांच्या हस्ते शालेय स्तरीय विज्ञान प्रदर्शन सन दोन हजार पंचवीस सव्वीस संपन्न. आजच्या विज्ञान प्रदर्शनाचे उद्घाटक माननीय कॅप्टन विजयजी बोराटे, परीक्षक तसेच माननीय पायलट रोशनजी महाले, माननीय प्रशांत साळुंके, मुख्याध्यापक महात्मा गांधी विद्यालय टिटाणे, माननीय डी एस पावरा तसेच माननीय राजेश बेडसे, विद्यालयाचे प्राचार्य व कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय रावसाहेब संजय कुमार पाटील, पर्यवेक्षक माननीय रघुनाथ नागरे, शिक्षक प्रतिनिधी माननीय हरकलाल पवार मंचावर उपस्थित होते. तसेच सर्व शिक्षक बंधू भगिनी, शालेय मुख्यमंत्री खुशी बेडसे, जी एस अजय वळवी यांनी भारताचे थोर शास्त्रज्ञ डॉक्टर सी व्ही रमण व डॉक्टर होमी भाभा जहांगीर यांच्या प्रतिमेस पुष्प अर्पण करून अभिवादन केले. विद्यालयाचे संगीत शिक्षक राकेश खैरनार यांनी त्यांच्या समूहाने स्वागत गीताने सुरुवात केली. कार्यक्रमाला उपस्थित सर्व मान्यवरांचा शॉल व गुलाब पुष्प देऊन यथोचित सन्मान करण्यात आला. आपल्या मनोगतात पायलट रोशनजी महाले यांनी विद्यार्थ्यांना संबोधताना म्हटले, माझी पण सुरुवात अशी तुमच्यासारखीच विज्ञान प्रदर्शनात वैज्ञानिक दृष्टिकोन जोपासून झाली. यज्ञापेक्षा यशापर्यंतचा प्रवास हा नेहमी सुंदर असतो. वैज्ञानिक दृष्टिकोन हा आपल्या सभोवतालच्या घटनांचा कार्यकारण भाव जाणण्यासाठी उपयुक्त असतो. कार्यक्रमाचे अध्यक्ष विद्यालयाचे प्राचार्य रावसाहेब संजय कुमार पाटील यांनी अध्यक्षीय भाषण सादर केलं. त्याचप्रमाणे कार्यक्रमाचे उद्घाटन कॅप्टन विजयजी बोराटे यांनी रोपट्याला पाणी देऊन प्रदर्शनाचे उद्घाटन केले. शालेय विज्ञान प्रदर्शनात बाल वैज्ञानिकांचा उत्साह प्रचंड होता. इयत्ता पाच ते आठ व इयत्ता नऊ ते बारा या दोन गटांसाठी एकूण बावन्न उपकरणे या प्रदर्शनात मांडण्यात आलीत. प्रदर्शनाचे उद्घाटक प्राचार्य व परीक्षक यांनी सहभागी बाल संशोधकांचं भरभरून कौतुक केलंय. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया मुख्य संपादक छगन कोळेकर, साक्री.
आहे तो तिथूनचा इथपर्यंतचा जो प्रवास आहे त्या प्रवासाला फार महत्व आहे. तो प्रवास जो असतो तो आपल्याला काहीतरी आयुष्यात शिकवून जातो. कधी कधी म्हणतात ना की यश मिळवण्यापेक्षा यशाकडे जाण्याचा जो मार्ग जो असतो तो फार सुंदर असतो. मला आठवतंय, मी पण असा एक प्रयोग केला होता. लंडनचा ब्रिज मी तयार केला होता, हायड्रॉलिक ब्रिज मी तयार केला होता आणि त्यावेळेला सर माझं विज्ञान प्रदर्शनात माझा नंबरही आला होता. पुढे स्टेटपर्यंतही मी गेलो होतो. त्याच्यानंतर नववी दहावी असं कंटिन्युअसली मी केलं. मग पुढे जाऊन कुतूहल होतच, सायन्स बद्दल तर नेहमीच कुतूहल होतं. मग पुढे जाऊन इंजिनिअरिंगला ऍडमिशन घेतलं, इंजिनिअरिंग कंप्लीट केली आणि मग नंतर पुढे असाच माझा प्रवासही सुरळीत चालत चालू राहिला. आजपर्यंतही तेच चाललंय. जेव्हा मी बघितलं की वैज्ञानिक दृष्टिकोन तुम्हाला माहिती नसेल, पण आपल्या संविधानाचा आर्टिकल नंबर एक्कावन्न ए हा एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली नवीन टाकण्यात आला होता. जेव्हा निर्माण झाला होता तेव्हा नव्हता, पण ह्या देशातल्या नागरिकांचं कर्तव्य, मूलभूत कर्तव्य म्हणून ऍड केलं होतं आणि त्याच्यात त्यांनी म्हटलं होतं की नागरिकांना वैज्ञानिक दृष्टिकोनाने वागण्याची किंवा ते त्यांचं कर्तव्य आहे. आणि मला असं वाटतं की आजचा जो कार्यक्रम आहे त्याला तसा साजेसा हा कार्यक्रम आहे. इथं विद्यार्थ्यांचे मी प्रयोग वगैरे पाहतो आहे. येत असताना विमानाशी रिलेटेड माझी फील्ड असल्यामुळे तुम्हाला नेहमीच कधी एरोडायनामिक्स शब्द ऐकला तुम्ही? एरोडायनामिक्स कधीतरी ऐकला असेल एरोडायनामिक्स. तर येत असताना मला इथं वाइंड मिल दिसलं, पवनचक्की तुमच्या इथं आजूबाजूला आहेत ना बऱ्याच. विमानाचं उडण्याचं प्रिन्सिपल आणि त्यांचं या वाइंड मिलचं फिरण्याचे पाते आहेत त्याचे, त्याचं फिरण्याचं जे प्रिन्सिपल आहे, बेसिक प्रिन्सिपल अगदी सेम आहे, तीळ मात्रही फरक नाही. दोघींचं सेम प्रिन्सिपल आहे, एकाच एरोडायनामिक फोर्सवर दोघी वर्क करतात आणि ते तुमच्या आजूबाजूला तुम्हाला रोज पाहायला मिळतं. बस फक्त एवढंच आहे की हे स्टॅटिक जमिनीवर आहे आणि त्याला आपण पॉवर दिलं की ते वर जातं. आता तुम्ही लहानपणी सगळ्यांनी कागदाचं विमान बनवलं असेल, बनवलंय की बरोबर ना? तर ते विमान तुम्ही उडवलंय, उडतं ते विमान आणि थोड्या वेळाने परत खाली पडतं, बरोबर ना? कारण तुम्ही त्याला एकाच वेळेला एनर्जी दिलेली असते आणि जेवढ्या वेळ त्या कागदाच्या एरोप्लेन मध्ये तुम्ही हाताने दिलेली एनर्जी असेल तोवर ते हवेत असेल आणि जेव्हा त्याची एनर्जी संपेल ते हळूहळू खाली यायला लागेल. मग तेच मोठ्या विमानाबद्दल असतं, सेम प्रिन्सिपलवर वर्क करतं, पण त्याला एनर्जी कंटिन्युअसली असावी म्हणून फक्त दोन इंजिन बसवलेले असतात. बस तुम्ही ज्या हाताने एनर्जी देतात त्या कागदाच्या विमानाला, तेच मोठ्या विमानाला इंजिनने एनर्जी दिली जाते, मग ती कंटिन्युअस असते ती एनर्जी. आणि जेव्हा खाली यायचं असतं तेव्हा ते बंद केलं जातं आणि मग हळूहळू ते डिसेंड केलं जातं. आलं लक्षात?
Vande Maharashtra T V news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.